भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधी झाल्याबद्दल बेलापुरात जल्लोष. गेल्या 4 दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान सुरू असलेलं युद्ध पाकिस्ताननं विनंती केल्यानं अखेर शस्त्रसंधी झाल्यामुळे बेलापूर येथील सत्यमेव जयते ग्रुप व बेलापूर ग्रामस्थांच्या वतीनं घोषणा देऊन आणि फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. भारत आणि पाकिस्तान दरम्यान गेल्या 7 तारखेपासून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याकरता 9 अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले. त्याचा परिणाम पाकिस्ताननं भारताच्या नागरी वस्त्यांवर हल्ले सुरू केले. त्याचबरोबर आपल्या देशातील अनेक ठिकाणाला ड्रोनच्या साहाय्यानं लक्ष्य बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताच्या सैन्यदलानं हा हल्ला परतवून लावला. पाकिस्ताननं भारतावर हल्ला करून निष्पाप नागरिकांच्या घरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील भारतानं संयम राखत केवळ अतिरेकी असलेल्या ठिकाणांवरच हल्ले केले आणि ही बाब जगासमोर आली. त्यामुळे अखेर पाकिस्तानला नमतं घेत शस्त्रसंधी करणं भाग पडलं. याच घटनेचा बेलापूर ग्रामस्थ आणि सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीनं फटाक्याची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, सैन्य दलाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी तिरंगा हातात घेऊन सत्यमेव जयते ग्रुप व ग्रामस्थ यांच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यानंतर झेंडा चौकात घोषणाबाजी करण्यात आली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, देवीदास देसाई, विष्णुपंत डावरे, संजय भोंडगे आदींनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते Suvalal Lunkad, police constable Sampat Bade, Dilip Dayma, Deepak Kshatriya, Vilas Nagle, advocate Pandurang Kokane, Babulal Pathan, Bhagirath Mundlik, Zakir Shaikh, Dilip Dudhal, Nandkishor Dayma, Vishal Ambekar, Kiran Gagare, Gopi Dani, Ganesh Magar, Mahesh Kurhe, Sanjay Shinde, Bhausaheb Telore, Pravin Bhatia, Radheshyam Ambilwade, Dilip Amolik, Ajit Sayyad, Mahesh Ol, Audumbar Raut, Irfan Shaikh, Subhash Mohite, Rahul Malwade, Baban Mehetre, Sachin Kanse आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. Belapur प्रतिनिधी देवीदास देसाईंसह मुनीर सय्यद.
दिवसांपूर्वी भ्याड दहशतवादी हल्ला पहलगाम येथे झाला होता आणि त्यामध्ये आपल्या 24 निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते आणि त्याचाच बदला म्हणून 2 दिवसापासून भारताने पाकिस्तान विरुद्ध मोठी आघाडी उघडली होती आणि पाकिस्तानचे जे काही आपल्यावर होणारे हल्ले होते ते परतून लावले होते आणि 2 दिवसापासून आपले भारतीय सैन्य पाकिस्तानवरती अटॅक करत होते, हल्ला करत होते आणि त्याला घाबरूनच आज पाकिस्तानने भारताला शस्त्रसंधीची विनंती केली आणि युद्ध थांबवावं अशी विनंती केली आणि या युद्धामध्ये आपला खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे आणि त्याचा विजय उत्सव आपण आपल्या सत्यमेव जयते ग्रुप आणि बेलापूर ऐनतपूर ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्तानं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या तीनही सैन्य दलाचे प्रमुख आणि तीनही सैन्य दलाचे सैनिक या सगळ्यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक थोडं आहे आणि ही गोष्ट आपल्या सगळ्या भारतीयांसाठी अभिमानाची आहे. या निमित्तानं मी आपल्या सगळ्या सैन्य दलाला त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि जे सैनिक यामध्ये दुर्दैवानं मृत्युमुखी पडले त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या शहीद झालेल्या सैनिकांसाठी आणि जे पहलगाम येथे नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी आपण 1 मिनिट शांत उभं राहायचं.